पाऊस आणि आता होणाऱ्या पावसाची परिस्थिती बदलली आहे लोकसंख्या शहरीकरण वाढल्याने सिमेंटीकरण झाले ड्रेनेज सिस्टीम नसल्यानं शहर पाण्यात चालले आम्ही ओबीसीसाठी आंदोलन केले तेव्हा आमच्यावर टीका केली त्यामुळे आम्ही त्यांच्यावर काही बोलणार नाही ओबीसीचं आरक्षण टिकावं आणि मराठा समाजाला न्याय मिळावा म्हणून काम केलं पाहिजे वांजोट्या बैठका घेऊन खापर विरोधकांवर फोडत आहे पुरोगामी महाराष्ट्राला कलंक न लागता दोन्ही समाजातील समाधान होईल असा मध्यस्थी मार्ग काढावा आम्ही त्याचं स्वागत करू निवडणुका वैचारिक दृष्टिकोनातून लढल्या जात आहेत लोकसभेत देशाच्या संविधानासाठी लढलो आता महाराष्ट्राचा स्वाभिमान गुजरातला गहन ठेवला त्यासाठी लढणार आहे जनतेला दिलासा आणि न्याय देणाऱ्या विषयाला घेऊन निवडणूक लढवू भाऊ राज्यामध्ये ज्याप्रमाणे पूर परिस्थिती कसं बघता पुणे तर पूर्ण म्हणजे नाही काय आता गेली दहा वर्ष आपण बघतो यावर काही कामच झालं नाही दरवर्षी पूर्वी पाऊस यायचा पावसाळ्यात आणि आताचा आता अचानक येतो पर सदृश्य परिस्थिती होते अशा वेळेची ड्रेनेज सिस्टीम अब सध्या अपडेट करण्याची गरज आहे कारण लोकसंख्येनुसार नागरीकरण मोठ्या प्रमाणात वाढते लोकसंख्या वाढते आणि शहरीकरण किंवा नागरीकरण वाढल्यामुळे सगळा ताण जो पडतो त्यातून सिमेंटचे रोड झालेत ड्रेनेज बरोबर सिस्टीम नाही अशा याच्यामध्ये शहरं पाण्याखाली चालले शहरामध्ये पाणी मोठ्या प्रमाणात स्वस्त आणि प्रचंड नुकसान होतं अशीच काहीशी स्थिती शेतकऱ्यांची आहे जवळपास आतापर्यंत पंच्याण्णव लोकांचा जीव गेला या सगळ्या पुरामध्ये मागच्या आठ दिवसामध्ये म्हणजे मुंबई गडचिरोलीपासून तर आपण मुंबईपर्यंत पाहिलं पंच्याण्णव लोकांना आपला जीव गमू लागला जवळपास पाचशे सहा जनावर वाहून गेले इतकं भयावह स्वरूप या पुराचं आहे सरकारने तातडीनं याचे पंचनामे करून पडझड झालेल्या घरांना खावटी जी देतो ती दिली पाहिजे नगदी रूपानं पाच हजार रुपये दिले पाहिजेत कारण घरात गे, पाऊस पाणी गेल्यामुळे घरात त्यांना त्यांना काही शिल्लक राहिलं नाही अशा वेळेस तातडीनं मदत करण्याची अपेक्षा आहे मला वाटतं सरकारनी करावी आणि पंचनामे करून शेतकऱ्यांना मदतीचा पॅकेजही घोषित जाहीर करावा अशी आमची सरकारला मागणी असते राज ठाकरे स्वतंत्र लढणार असं त्यांनी जाहीर केलं दोनशे पंचवीस ते दोनशे पन्नास सीट लढणार स्वतंत्र लढणार मात्र त्यानंतर माझ्या जे नेते आहेत ते सत्तेत आले पाहिजे म्हणजे कुठेतरी असं आहे का की आधी स्वतंत्र लढायचं आणि त्यानंतर युती किंवा मग आघाडीकडे जायचं बघा कोणालाही स्वातंत्र्य आहे त्याच राज ठाकरेंचा पक्ष आहे त्यांनी काय करावं हा त्यांचा प्रश्न महाराष्ट्रातील जनतेला हे जो कौल आहे तो कौल महाविकास आघाडीच्या बाजूने त्यामुळं त्यांनी किती प्रयत्न केले तर चांगला आहे की लढले पाहिजेत कारण प्रत्येक पक्षाला त्यांची त्यांची ताकद हे दाखवण्याची संधी ही निवडणुकाच असतात या विधानसभा क्षेत्र निवडणुकामध्ये राज ठाकरेंच्या मनसेची शक्ती एकदा महाराष्ट्रातील जनतेला कळेल आणि त्यांनाही अपेक्षित निकाल येतो की नाही त्याची ते कारण मी त्यांचं स्वागत आहे त्यांना शुभेच्छा आहे आमच्या प्रकाश आंबेडकरांनी आता ओबीसी आरक्षण बचाव करता यात्रा काढलेली काढण्याची गोष्ट केली आहे आणि विधानसभेच्या अनुषंगाने यात्रा असून काय प्रकाश आंबेडकरांवर आम्हाला काही बोलायचं नाही ते काय ओबीसी बचाव आरक्षण आम्ही आंदोलन करतो त्यावेळेस त्यांनी अनेक वेळा टीकाही केलेली आहे ते कुठल्या बाजून कधी बोलतील आम्ही त्यावर अधिक भाष्य करण्याची गरज नाही त्यांना जे वाटतं ते त्यांनी करावं ओबीसीच्या आरक्षणाच्या संदर्भात ते वाचवण्याचं आरक्षण टिकावं आणि मराठा समाजाला न्याय मिळावा ही भूमिका ठेवून सरकारनं काम केलं पाहिजे यांना धक्का लावणार नाही असं म्हटलंच आहे तर मग यांना धक्का न लावता मराठा गरीब समाजाला मिळालं पाहिजे काय भूमिका स्वीकारायची ती सरकारने घेतला पाहिजे निर्णय तो काल घेतला पाहिजे कारण त्यांच्याकडे आता दोनशेचा वर त्यांच्याकडे पाठबळ आहे त्यांचं खात का आखडतं त्यांना का निर्णय घेता येत नाही आणि मग ते विरोधकाकडे ढकलतात की तुम्ही विरोधक या संदर्भात बैठकांना येत नाही बैठका देऊन काय करणार मांजो त्या बैठका घेऊन तुम्ही त्याचा खबर आमच्यावर फोडू इच्छिता काय निर्णय तुम्हाला घ्यायचा तुम्ही लिखित आश्वासन दिलं तुमच्या काय कमी नाही मराठा समाजाला दरांगी पाटलांना किंवा ओबीसीनं उपशानं तुम्ही स्थगित केली आता गळ्यात हड्डी फसली आता बोमाबोम सुरू आहे मला असं वाटतं की यावर महाराष्ट्राच्या पुरोगामी महाराष्ट्राला कलंक लागणार नाही डाग लागला नाही यासाठी हे दोनही समाजाचं समाधान होईल असा मध्यस्थी मार्ग सरकारने काढावा त्यांना आम्ही त्यांच्या निर्णयाचं तो स्वागत तो करू विधानसभेच्या निवडणुका कुठेतरी आता आरक्षणाच्या जा मुद्द्याकडे जाईल असं वाटतं आहे का कारण आंबेडकर नाही मला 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 कोणी काही म्हणू दे निवडणुका हे वैचारिक दृष्टीने लढल्या जातात निवडणुकीसाठी या राज्यातील मूलभूत प्रश्न आहे आम्ही लोकसभेमध्ये देशाच्या संविधानासाठी लढलो आता आम्ही महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी लढणार आहोत त्यामुळे महाराष्ट्राचा स्वाभिमान जो गुजरातला गहाण ठेवण्याचं काम चाललेलं आहे महाराष्ट्राला गुजरातकडे गुलाम म्हणून महाराष्ट्रातल्या या नेत्यांच्याकडे बघितलं जातं हा कलंक आणि डाग पुसायचा आहे आजचा पुढची लढाई आम्हाला महाराष्ट्राच्या स्वाभिमानाची लढाईची आहे महाराष्ट्रातल्या शेतकरी बेरोजगार आणि महिलांच्यावर अत्याचार या सगळे विषय घेऊन जे जनतेला दिलासा देऊ शकतात जनतेला न्याय देऊ शकतात अशा विषयाला घेऊनच लढू